अवघड गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे. आणि एवढ्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातून घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती चल घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकू आज तुला, आज यावे आमच्या मदतीला गड ये हो जिरा राज राजीजी, अहो राजे हो जिरा राज राजीजी. कोंढाण्यासारखा बलकट किल्ला मोगलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केलं मातेला, हा हा हा, प्रणाम केला मातेला, केला मात, प्रणाम केला मातेला.
हा ना, पकान सुरा थोडासा यांचा नेपाळींचा नायर तलवार, नायर तलवारचं काय? मंच विचार मंचावर उपस्थित असलेले आपले शिवसेनेचे नेते आणि ही धगधगती तोफ आपले विनायकजी राऊत साहेब, ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं ते येतात, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानंतर त्यांच्या वास्तव्याने पावन झालेली, पुनीत झालेली ती भूमी, किल्ले सिंधुदुर्गाचा तो परिसर आणि तिथनं आपले हे विनायक राऊत साहेब आज आपल्या सर्वांना मार्गदर्शन त्यांनी आताच केलं. खरं तर आपण माईक आवाज येतोय माझा व्यवस्थित? ओके. खरं तर आपण मला दुसरा माईक करा. आवाज पोहोचतोय माझा तुम्हा सर्वांपर्यंत? माझा आवाज? जय भवानी, जय भवानी, छत्रपती शंभूराजे की जय भवानी. आवाज पोहोचतोय म्हणजे माझा? बघा, तुम्ही सारे फार तरुण आहात, फार तरुण आहात आणि तरुणांची संख्या इथे जास्त आहे, त्यामुळे मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही. आपल्याला हे प्रदर्शन सुद्धा पाहायचं आहे. पण लक्षात घ्या, आपण आत्ताच महाराष्ट्र गीत पाहिलं आणि महाराष्ट्र गीतामध्ये भीती ना आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा. काय वाक्य आहे? भीती ना आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा आणि अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो. सह्याद्रीचा सिंह कोण आहे माहितीये तुम्हाला? एकमेव आपले शिवाजी महाराज. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. हे गाणं ज्यावेळेस आपण बोलतो, हे महाराष्ट्र गीत ज्यावेळेस बोलतो, अंगावर असे शहारे येतात.
बघा बालकांनो, बघा तरुणांनो, ह्या गाण्याला फक्त गाण्यासारखं घ्यायचं नाही. आज आपण छत्रपती शिवरायांच्या ह्या त्या आयुधांनी भरलेल्या अशा ह्या खोलीमध्ये आहोत. इथे ही एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. याच्यातून तुम्हाला काहीतरी घेऊन जायचंय. आपल्या आयुष्यामध्ये फक्त ही शस्त्र पाहून जायचं नाही, तर याच्यातून काहीतरी शिकवण घेऊन जायची आहे. आणि ती शिकवण आहे एकात्मतेची, ती शिकवण आहे लढवय्या बाण्याची. आपल्याला लढायचं कसं आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटांसोबत. आपलं आयुष्य आता कुठे सुरू झालेलं आहे आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या संकटांसोबत कसं लढायचं, त्याच्यावर कशी मात करायची आणि रणझुंजार होऊन त्याच्यावर यश कसं गाठायचं, हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपल्याला शिकायचंय. त्यांची ही शस्त्र पाहून फक्त जायचं नाही, त्यांनी केला तो पराक्रम, तुम्हाला तुमच्या आयुष्यात तोच पराक्रम करून दाखवायचा आहे. तिथे चिलखत दिसतंय ना, चिलखत, त्या चिलखतांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी वार झेलले. दिसतंय चिलखत तुम्हा सर्वांना? त्याच चिलखताचा आदर्श घ्यायचा आणि आपल्या आयुष्यात येणारी संकट, आपल्या महाराष्ट्रावर येणारी संकट, आपल्या धर्मावर येणारी संकट तुम्हाला परतवून लावायचे. लावणार की नाही? लावणार की नाही? बघा, लक्षात घ्या, मी तुम्हाला एक साधासा प्रसंग सांगतो. एकी कशी दाखवायची असते. मग अशी पोवाडा झाला, थोडं पुढे मागे झालं, पण बाकीच्यांनी कसं सावरून घेतलं. मग अशी तुम्ही स्वागत गीत गायलात, एका सुरामध्ये एकही सूर इकडचा तिकडे झाला नाही, याला म्हणतात एकी. हे जे तुम्ही दाखवलात ना, ते असतं एकात्मतेचं बळ. असंच एकात्मतेचं बळ दाखवायचंय, नाहीतर आपला घात होतो. लक्षात घ्या, एक तुम्हाला साधासा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक प्रसंग सांगतो. ज्यावेळेस रायगडी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची तयारी चालू होती, सर्व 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 ठिकाणी आमंत्रण गेली होती, सर्व ठिकाणी. पण स्वराज्याच्या त्या रक्षणकर्त्याचा, स्वराज्याचे रक्षणकर्ते कोण? आपले प्रतापराव गुर्जर, सरसेनापती प्रतापराव गुर्जरांना आमंत्रण गेलं नव्हतं. तुम्हाला माहिती आहे कशासाठी? कारण बहलोल खान सोडला होता. बहलोल खान अतिशय निर्दयी, वारंवार स्वराज्यावर चालून करून येणारा बहलोल खान सोडला होता महाराजांच्या आदेशाशिवाय. महाराजांनी बहलोल खानाचा हा जो त्यांनी सुटका केली ना प्रतापरावांनी, प्रतापरावांना एक खरमरीत पत्र लिहिलं होतं. खरं तर प्रतापरावांना वाटलं की आम्हाला महाराज काहीतरी चांगले बोल सुनावतील, म्हणतील प्रतापराव या जवळ या, तुम्ही मोठा पराक्रम, कारण तो पराक्रम फार मोठा होता. फक्त एक चूक घडली होती, बहलोल खानाला सोडून दिला होता. महाराज म्हणाले, प्रतापराव हे तुम्ही काय करून बसलात? तुम्ही खान धरून ठेवायला पाहिजे होता. तुम्ही घोडे सोडले असते चाललं असतं, हत्ती सोडले असते चाललं असतं, समशेरी देऊन टाकले असते चाललं असतं, सैन्य सोडलं असतं तरी चाललं असतं, पण खानाला सोडलात ही मात्र फार मोठी चूक केली. तुम्ही ऐकलायत ना प्रतापरावांविषयी?
प्रतापराव, तुम्ही ही जी चूक केली ही तुम्हाला महागात पडणार, ही स्वराज्याला महागात पडणार. आणि ज्या वेळेस हा बहलोल खान पुन्हा स्वराज्यावर चाल करून येईल, आम्हाला तुम्ही रायगडी तोंड दाखवायला येऊ नये, असं खरमरीत पत्र ज्यावेळेस स्वराज्याच्या त्या सरसेनापतीला गेलं असेल, काय भावना दाटल्या असतील मनामध्ये. एक चूक झाली, पण शेवटी तो स्वाभिमानी. ज्यावेळेस हाच बहलोल खान आणि महाराजांचे शब्द बघा, मला वाटतं अगदी 5-6 महिन्यातच ते शब्द खरे ठरले आणि हाच बहलोल खान पुन्हा स्वराज्यावर चाल करून आला. ज्यावेळेस हा बहलोल खान चाल करून येतो, ही बातमी प्रतापरावांना कळली, अगदी त्यांच्या डोक्यावरच्या शिरा उठल्या. अशी छातीची ती बटणं, ती जे जे काही त्यांनी ते सलवार घातलं होतं त्याची बटणं ताड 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 तुटली, डोळ्यातून आग बाहेर पडत होती. हा बहलोल खान माझ्या समोर येऊ द्या, त्या बहलोल खानाचा फडशा पाडतो मी आता. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे सांगितलं ते अतिशय योग्य सांगितलं होतं. हा बहलोल खान सोडला, ही माझी चूक झाली महाराज, पण यावेळेस हा खान मी सोडणार नाही. तेच थेट घोड्यावर बसले, टाप मारली त्या घोड्याला. तुम्ही ऐकलात, वेडात मराठे वेडात मराठे वेडात मराठे वीर दौडले सात. त्यावेळेस सात वीर दौडले. आपला सरसेनापती एकटा जातोय हे पाहून मागे 6 मावळे, मागे 6 सरदार त्यांच्या सोबत गेले. फौज होती ना आपल्याकडे, भली थोडे असेल पण फौज मागे ठेवली. ही आपल्याला आपल्या आयुष्यात काही चुका निस्तरायच्या असतात, हे करायचं नाही. स्वाभिमान आपण आहोत, पण आपल्या डोक्यामध्ये त्या रागाच्या भरात ते पाऊल उचलायचं नाही. पण सरसेनापती ज्या त्वेषामध्ये तिथे गेले, खानाला दिसतोय लांबून काहीतरी धूळ उडते, कुठतरी धूळ उडते, कोण येतंय कोण येतंय. खान हत्तीवरून बसून पाहतोय, अरे प्रतापराव आने दीजिए आने दीजिए. प्रतापरावांना त्यांना जुना हिशोब चुकता करायचा होता. प्रतापराव आणि त्यांचे 7 मावळे लाखांच्या फौजेसमोर. बघा मनामध्ये भीती आली का? आपण काय म्हणू, जराशी ठेच लागली, जरासं रक्त निघालं, आपण काय म्हणतो, आता माझी तब्येत काही बरोबर नाही, आज काही मी कॉलेजला जात नाही, आज काही मी शाळेत जात नाही, आईचं काम ऐकत नाही, करतो ना. पण बघा ती माणसं कशी होती, डोळ्यामधून आग बाहेर पडते, समोर तो बहलोल खान दिसतोय, त्याला मी कसा कापेल याच्यासाठी फक्त मी ते पळत होते, दौडत होते. म्यानातून उसळे तलवारीची पात आणि वेडात मराठे वीर दौडले सात. आता इथून पुढे सात नाही, आपल्याला एक साथ दौडायचंय. सर्वांना, तुम्हा आम्हा सर्वांना, तरुणांना, ज्येष्ठांना, सर्वांना मिळून एक साथ जायचंय. या महाराष्ट्राचा स्वाभिमान, त्याच्या रक्षणासाठी तुम्हा सर्वांना उठायचंय. ती चिलखत आहे ना चिलखत, ती आजच्या काळातली शिवसेना आहे, हे लक्षात घ्या. या महाराष्ट्राचं संरक्षण करणारी ती चिलखत म्हणजे आजच्या काळातली शिवसेना. शिव म्हणजे काय हो? शिव म्हणजे काय? छत्रपती शिवरायांच्या विचारांवर, त्यांच्या आचारांवर त्यांचं पालन करणारी सेना. आणि शिवसैनिक म्हणजे आपण त्या छत्रपतींच्या मावळ्यांची धूळ. तुम्ही आम्ही त्या मावळ्यांची धूळच आहोत. होय, तेवढं जरी आपल्यामध्ये ते यश आलं तर बस झालं, आम्ही धरून पावलो.
लक्षात घ्या, बहलोल खानावर तुटून पडले एक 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 मावळा. आपल्याला माहिती आहे लाखांच्या फौजेसमोर होऊ शकणार नाही. कदाचित शेकडो कापले असतील, 500 हजार कापले असतील, पण शेवटी ती धूळ शांत होत गेली. हळूहळू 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 एक एक सात मधला मावळा माझा माझा वीर धारातीर्थी पडला. ज्यावेळेस रायगडी महाराजांपर्यंत ही बातमी गेली, महाराज म्हणतात जगदंब शांतता, अजून राज्याभिषेक व्हायचा आहे. आणि प्रतापराव, हे तुम्ही काय करून बसलात प्रतापराव? अजून आपल्या स्वराज्याने हे बाळसं देखील धरलेलं नाही. आमचे बोल एवढे का तुम्हाला कडवे लागले प्रतापराव? महाराज म्हणताय जगदंब, आपल्या स्वराज्याने बाळसं धरलेलं नसताना ही अशी आत्महत्या ही स्वराज्यासाठी घातक आहे प्रतापराव. शेवटी महाराजांची पिलंच ती बघायला गेलं तर महाराजांची पिलं, आपला एक एक मावळा त्यांच्यासाठी लाख मोलाचा. नंतर महाराजांनी ते युद्ध जिंकलं, ती गोष्ट वेगळी. पण लक्षात घ्या शिवसैनिकांनो, लक्षात घ्या तरुणांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अजून तुम्हाला खूप काही पाहायचंय. ही सुरुवात आहे. पण आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी कधीही लक्षात घ्या, आपल्या गुरुजनांचा असेल, आपल्या थोरा मोठ्यांचा असेल, त्या आदेशाचं कायम पालन करा, त्यांना कधीही अंतर देऊ नका. मी तुर्तास इथेच थांबतोय आणि या सर्व आपल्या ह्या सगळ्या सोहळ्याचा तुम्ही लाभ घ्यावात आणि याच्यातून काहीतरी बोध घेऊन घरी जावत एवढीच अपेक्षा करतो. करणार ना? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.